नंतर यायचं नाही परत.
चार आणि चार आठ दोन दहा, हे दहा दोनशे.
हे द्या बरं भाऊ पॅक करून एवढं.
रिक्षाच केलं.
या पाच घेतल्या, पाच त्रिक पंधरा.
नका ते कुठं कोणा सांभाळून या घेऊन.
तीन, एक, दोन, तीन, साडेतीन, आणि दहा रुपये, दहा रुपये द्या, दहा रुपये द्या.
काही कमी करा म्हणा म्हणजे काका. घेतली का बॅग? काही कमी बिमी केलं का नाही? कमी केलं का नाही?
नाही, कमी करायचं काही विषय नाही, होलसेल.
एक डझन.
हा? हो,
किती झालं?
किती झाले आपले?
अहो, भूगोलचे तीन घ्यायचे ना? भूगोल तीन.
एक एक सेट
तीन आहे ना तीन.
बरोबर, एक एक सेट लावून घेतो. मला फोन असे पाहिजे का? पंधरा तारखेपासून शाळा सुरू झालेल्या आहे आणि शिक्ष पालकांचं सगळं शैक्षणिक साहित्य घेण्यासाठी आता गर्दी करताय. परंतु मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये प्रत्येक वस्तूच्या किमती दहा ते पंधरा टक्क्यांनी वाढलेल्या आहे. वह्यांच्या किमतीमध्ये सुद्धा साधारणतः ज्या वह्या साडेतीनशे साडेचारशे रुपये डझनना होत्या तर त्याच्या किमती वीस ते तीस रुपये डझन मागे वाढलेल्या आहे. त्याचप्रमाणे दप्तराच्या किमती पण यावर्षी पंधरा ते वीस टक्क्यांनी दप्तराच्या किमतीत वाढ झालेली आहे. शैक्षणिक साहित्य बाकीचे कंपासपेट्या वगैरे असतील, त्याच्यामध्ये कवर रोल असतील, याच्यासुद्धा दहा ते पंधरा टक्क्यांनी वाढ झालेली आहे. परंतु यावर्षी दुष्काळी परिस्थिती असल्यामुळे पालकांना एवढं साहित्य घेणं जरा थोडंसं डोईजड होतं आहे. त्या कारणाने जिथं वह्या लोकं मागच्या वर्षी दीड डझन दोन डझन घ्यायचे, तिथं आता पाच वह्या, सहा वह्या, एक डझन अशा घेतात आहे. म्हणजे शैक्षणिक साहित्य घेताना लोकांची यावर्षी अतिशय काटकसर करून लोकं साहित्य घेत आहेत आणि आम्हालासुद्धा प्रत्येक वस्तूमध्ये खूप भाव करावा लागत आहे. लोकांना ज्या किमती वाढल्या आहे त्याच्यामुळं लोकांना असं वाटतं आहे की नाही हे महाग लावत आहे, परंतु आमचा नाविलाज आहे, किमतीच वाढल्या आहे, त्याच्यामुळं पंधरा ते वीस टक्क्याने आम्हाला नाविलाजाने दहा वीस रुपये प्रत्येक डझन मागे वाढवावं लागत आहे. आणि परंतु दुष्काळी परिस्थितीमुळे पालकांना घेणं हे थोडंसं मुश्किल होतं आहे. म्हणून जेवढं याद्या शिक्षक देत आहेत त्यापेक्षा नक्की शैक्षणिक साहित्य घेताना लोक काटकसर करतायत.